अनेक नेते एकमेकांवरती आरोप करत आहेत. खरं तर महायुती आणि महाविकास आघाडी असा संघर्ष विधानसभेला दिसून येत आहे सध्या तरी. आणि तुम्ही महायुतीचा मुख्य घटक असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सेनेचे जिल्हाध्यक्ष आहात. पुणे जिल्ह्यामध्ये किंवा खेड आळंदीमध्ये आपली भूमिका सध्या संदिग्ध अशी दिसत आहे. आपण कुठल्याही चर्चेत किंवा कार्यक्रमात फारसे आपले कार्यकर्ते दिसून येत नाहीत. आपली भूमिका नेमकी काय आहे? आपलं निवडणुकीचं व्हिजन काय आहे?
विशेष करून मी तुम्हाला सांगू इच्छितो, महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आता ही महायुतीची इलेक्शन होत आहे आणि ती इलेक्शन होत आहे असं स्वतः राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इलेक्शन लढणार आहे. पण विशेष करून मला या खेड तालुक्यामध्ये वेगळं वातावरण बघायला मिळतं आहे. कारण हे वेगळं अशासाठी आता मागच्या सुद्धा हो घातलेलं इलेक्शन होतं शिरूर लोकसभाच्या इलेक्शनमध्ये, तेव्हासुद्धा फक्त शिवाजीदादा आढळराव पाटीलला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं नाही. शिवसेनेचे शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिले, आमचे सगळे शिवसैनिक शिवाजीदादा आढळराव पाटलांचं काम केलं. आणि आता विशेष म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजना असेल, त्या योजनेसुद्धा आता या तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते हे मुख्यमंत्र्यांचं नावसुद्धा घेत नाहीत, फक्त माझी लाडकी बहीण हे म्हणतात. शासकीय कार्यक्रमात जर असे जर काम करत असतील तर हे कुठेतरी महायुतीमध्ये मिठाचा खडा पाडण्यासारखं आहे. आम्हाला पण त्याचा विचार करावा लागेल. मुख्यमंत्री साहेबांनी ही योजना लागू केली आणि जर हे आमदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नावच घेत नाही, फक्त म्हणतात माझी लाडकी बहीण योजना, माझी लाडकी बहीण योजना. शासकीय कामाचे व्हिडिओ माझ्याकडे त्याचे उपलब्ध आहेत. त्या योजनेसुद्धा आम्हाला सुद्धा शिवसैनिक याच्यावरती नाराजी व्यक्त करून कुठेतरी हे चुकीच्या पद्धतीने राजकारण चाललं आहे आणि ह्या राजकारणामध्ये यांनी कुठेतरी वेळीच जर धडा घेतला नाही तर आम्हीसुद्धा येणाऱ्या विधानसभेला मुख्यमंत्री साहेब अजून आम्हाला काही आदेश देत नाहीत. जर ह्या पद्धतीनं वेगळं काही तयार चित्र झालं तर आम्ही शिवसेनेच्या आमदार पदासाठी आमच्याकडे सुद्धा पूर्ण तयार निशी आम्ही सगळं तयार आहोत. आम्ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांच्या याच्याखाली काम करतो, पण आम्ही सुद्धा निश्चितपणानं येणाऱ्या विधानसभा आता हे सगळी कलगीतुरा चालू आहे, हा त्याच्यावर आरोप करतो, तो त्याच्यावर आरोप करतोय, त्या आरोपाला कुठेतरी आम्ही निश्चितपणानं उत्तर देऊ आणि येणाऱ्या विधानसभेला शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमदार निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करू. आणि विशेष म्हणजे सांगायचं, मागच्या वेळेस सुद्धा आता ह्या आपले दुसरे उमेदवार अतुल देशमुख यांनी सुद्धा मागच्या वेळेस सांगितलं, शिवसेनेचे आमदार सुरेशभाऊ गोरे हे अपघाताने आमदार झालेत. मला सुद्धा त्यांना सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा ZP सदस्य अपघाताने झाले हे सुद्धा आमच्यासारख्या शिवसैनिकांना म्हणावं लागेल. कारण आम्ही सुद्धा तुमचं त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे आपण नक्की वाशी नाफेड मतदारसंघात काय भूमिका घेतली आणि काय काम केलं ह्या नेतृत्वाने कुठंतरी. आणि तुम्ही मग त्यांचं काम का केलं? तुम्ही समजा चूक होती, तुम्ही एकदा चूक केली का दोनदा चूक केली ह्या गोष्टी तुम्ही एकदा पडताळून पहा आणि ह्या गोष्टीला कुठंतरी वेगळं वळण लावून कुठंतरी शिवसैनिकांमध्ये वेगळ्या पद्धतीने नाराजी व्यक्त करून तुम्ही कुठंतरी स्वतःचं महत्त्व प्राप्त करता मी असं तुम्ही दाखवताय का सुरेश गोरे हे फक्त माझ्यामुळेच आमदार झाले, ह्या तुमचा कुठेतरी भ्रम असेल तर तुम्ही काढून टाका, हे तुम्हाला त्या निमित्ताने आवर्जून सांगावं लागेल. आज या पद्धतीने वेगवेगळ्या आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळी लोकं उभी आहेत, वेगळ्या पद्धतीने काम करतात. तुम्ही कुठेतरी राजकारण खेळीमेळीचं राजकारण घ्या. हे सगळं राजकारण खालच्या पातळीला जाऊन हे कुठे राजकारण चाललंय, हे कुठेतरी पोरखेळीचं काम तुम्ही करताय, या निमित्ताने सगळ्यांना मला तुम्हाला सांगावं लागेल.
बस बस बस.